नमस्कार, Kokanee Hoomanमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला दाखवणार आहे मोड आलेल्या धान्यांचा डोसा. मूग घेतलेले आहेत, वाटाणे घेतलेत, आणखी मटकी घेतले. 8 तास भिजत ठेवले, आणखी 12 तास मोड यायला ठेवले. मी आता वाटायला मिक्सरमध्ये तिन्ही धान्य घालणार आहे. थोडा रवा घालत आहे त्याच्यामध्ये. ज्वारीचं पीठ थोडं टाकत आहे मी, अर्धी वाटी. 5 ओल्या मिरच्या घालते, आलं, कढीपत्ता, लसूण, 1 चमचा जिरा, 1 चमचा धने, अर्धा चमचा हळद, मिरची पावडर अर्धा चमच, थोडी कोथिंबीर, वाटी पाणी. डोशाचं पीठ आपलं वाटून झालेलं आहे. या पिठामध्ये मीठ घालूया चवीनुसार. आता मी डोशासाठी चटणी वाटणार आहे. त्यासाठी खोबरं घेतलं आहे, डाळे घेतलेत, मिरची घेतले, आलं थोडं घेतलं आहे, कढीपत्ता थोडा घेतला आहे. 1 चमचा मीठ घालत आहे चवीनुसार, साखर थोडीशी अर्धा चमच, आणखी पाणी वाटण्यासाठी. चटणीत घालण्यासाठी फोडणी करत आहे, त्यासाठी मी तेल घालत आहे 1 चमच, मोहरी घालत आहे आणि कढीपत्ता. आता आपण चटणीमध्ये घालून घेऊया. आपली चटणी तयार आहे. आपला पौष्टिक डोसा आणि चटणी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि Kokanee Hoomanला फॉलो करा.